माझा इंटरव्ह्यू सोळा मार्च रोजी सोमय्या कॉलेज येथे होता. मी इथून श शुक्रवार म्हणजे पंधरा तारखेला रात्री जालना स्टेशनहून रवाना झाले मुंबईला जाण्यासाठी. तिथे मी सक साडेदहा वाजता बसले संध्याकाळी आणि तिथे सकाळी सकाळी चार ते पाच दरम्यान पोहोचले. तिथं दादर, मुंबई दादर या मोठ्या स्टेशनवर आम्ही उतरलो. तिथून सोमय्या कॉलेजला जाण्यासाठी आम्ही लोकल पकडली. विद्याविहार स्टेशनवर उतरलो. तेथे तेथून आम्ही पायी गेलो सोमय्या कॉलेजला, थोड्याच अंतरावर होतं सोमय्या कॉलेज. अगोदर गेल्या गेल्या सोमय्या कॉलेज बघितलं. इंटरव्ह्यूसाठी वेळ होता. अकरा पन्नासची माझी बॅच होती, त्यात ग्रुप पहिला होता, त्यामुळे आम्ही रिलॅक्स होतो. सकाळी आठ ते साडेआठच्या दरम्यान आम्ही तेथे पोहोचलो. नंतर काही इंटरव्ह्यूची तयारी केली, थोडे माझ्या नोट्स बघितल्या. नंतर मी रिलॅक्स होते. मला मोठ्यांनी सांगितलं होतं, आता अभ्यास झालेला आहे आपला, आता इंटरव्ह्यूच्या अगोदर रिलॅक्स राहायचा आणि इंटरव्ह्यू मस्त द्यायचा. काही मोठ्या लोकांचे इंटरव्ह्यू बघितले होते अगोदर सुट्ट्यात. I A एसचा इंटरव्ह्यू बघितला होता, त्यामुळे थोडा इंटरव्ह्यूला फेस कसं जायचं ते लक्षात आलं होतं. आणि माझ्या काकांनी पण सांगितलं होतं प्रश्न कसे येणार आहे आणि कसं येऊ शकते. ते एक शिक्षक होते, अगोदर पोद्दारमध्ये होते, आता छत्रपती शिवाजी विद्यालयावर ते शिक्षक आहे. त्यांनी मला सांगितलं होतं इंटरव्ह्यूमध्ये फेस कसं करायचं, चुकलं तरी पण काय करायचं. तर मी तसंच केलं. अगोदर मी स्वतःला म्हणले, this interview is the best interview in my life. हे स्वतःशी वाक्य बोलले, मोठा श्वास घेतला आणि मला बोल माझं नाव तिकडं अनाऊन्स केलं. मग मी आतमध्ये गेले त्या रूममध्ये. मग मी हसत हसत गेले, सगळ्यांना गुड आफ्टरनून म्हणले. नंतर नंतर माझ्या जी खुर्ची होती त्याच्यावर बसले आणि मग त्यांनी मला प्रश्न विचारायला सुरुवात केली. अगोदर मी सगळ्याकडे बघून स्माईल दिली. नंतर त्यांनी विचारलं, तू कशाने आली? मी सांगितलं मी ट्रेननं आले आणि जाणार पण ट्रेनच आहे. नंतर माझं नाव विचारलं. नाव विचारल्यानंतर मला प्रश्न विचारायला सुरुवात केली, केमिस्ट्री आवडतो का? म्हणलं हो. मग त्यांनी विचारलं त्यामध्ये एलिमेंट कोणता आवडतो? मी हायड्रोजन आणि हेलियम सांगितला. मग मला हे हेलियमचे फीचर्स विचारले, हायड्रोजनचे फीचर्स विचारले. नंतर माणसाच्या वाढीसाठी कोणकोणते न्यूट्रिशन लागतात आणि प्राण्यांच्या वाढीसाठी कोणकोणते न्यूट्रिशन लागतात. नंतर मी रासायनिक सांगितले, पण त्यांनी परत मला फिजिकल जे आहे हवा, पाणी, माती, जमीन, सूर्यप्रकाश हे विचारलं. मग मी हे हा हे उत्तर सांगितल्यानंतर मग विचारलं, स एनर्जी नसली म्हटली भेटली वनस्पतीला, प्राण्याला तर काय होईल? तर मी सांगितलं त्यांचा जीवनकाळ संपू शकेल. आणि परत विचारलं फिजिक्समध्ये काय आवडतं? मी सांगितलं आर्किमिडीज प्रिन्सिपल. मग आर्किमिडीज प्रिन्सिपल काय होता हे मी सांगितलं. माझं मराठी माध्यम असल्याने मी मराठीमधून सांगितलं. आर्किमिडीज प्रिन्सिपल म्हणजे एक कोणतीही गोष्ट पाण्यात टाकली तर ती त्याच्या आकारमाना एवढं पाणी बाजूला सारते, तोच त्या आर्किमिडीजचा प्रिन्सिपल होता. आणि नंतर न्यूटनचा थर्ड लॉ विचारला, तोही मी सांगितला. कोणत्याही गोष्ट कोणत्याही वस्तूने जर बल लावले तर ते त्याला प्रतिक्रिया बल देते, त्या त्यालाच न्यूटनचा थर्ड लॉ असे म्हणतात. नंतर त्यांना आवडला माझा हावभाव वगैरे, मी एकदम शांत बसले होते, बॉडी लँग्वेज वगैरे चांगली होती असं मला वाटतं. आत्मविश्वास होता, मी जे बोलणार आहे ते खरंच बोलणार आहे आणि बरोबरच बोलणार आहे. नंतर दहा मिनिटाचा इंटरव्ह्यू झाला, त्यांनी मला चॉकलेट दिलं, शुभेच्छा दिल्या पुढच्या इंटरव्ह्यूसाठी. आणि मग मी त्या रूममधून, त्या हॉलमधून बाहेर पडले आणि दुसऱ्या म्हणजे दोनशे दोन नंबरची जी रूम होती तिच्यात माझा व्हायवाचा मेन इंटरव्ह्यू होता. मी त्या प्रोजेक्टवर काय संशोधन केलं, तर माझा विषय होता प्रोजेक्टचा ए I and agri agriculture, म्हणजेच कृषी क्षेत्रातील ए आयचे उपयोग हा. आणि उपविषय होता शेतकऱ्यांना येणाऱ्या समस्या ए आयच्या मदतीने सोडवणे. तर मी रूममध्ये गेले, माझे हावभाव वगैरे तसेच ठेवले आणि स सर्वांना एक छोटीशी स्माईल दिली. त्यामुळे त्यांचं त्या त्यांच्यावर माझं चांगलं इम्प्रेशन पडलं. आणि मग नंतर त्यांनी विचारायला सुरुवात केली, तुझा प्रोजेक्ट तयार करताना कोणी कोणी मदत केली, तू प्रोजेक्ट प्लॅन काय केला. मग मी त्यांना सांगितलं, मी कृषी अधिकाऱ्यांच्या मुलाखती घेतल्या, जे काही कृषी विज्ञान केंद्रातील प्राचार्य होते त्यांच्या मुलाखती घेतल्या, वेगवेगळ्या क्षेत्रातील तज्ज्ञ त्यांच्या पण माहि त्यांची पण मुलाखत घेतली, जे काही प्रगत शेतकरी आहे ज्यांना अवॉर्ड भेटलेला आहे, काही प्रगतीच्या वाटेवर आहे त्या शेतकऱ्यांची मुलाखती घेतल्या, शेतकऱ्यांची मुलाखती घेतल्या. नंतर नंतर माझा जो डाटा होता तो गोळा केला. ए आय हा विषय नवीनच तंत्रज्ञान विकसित झाला आहे, त्यामुळे आंतरजालावर त्याचे त्याची माहिती उपलब्ध नव्हती. मग मी एक इंजिनियरला भेटले, तो माझा काका होता, त्याला भेटले. मग त्यांनी मला सर्व काही सविस्तर सांगितलं. मग ए आय म्हणजे काय हा डाऊट माझा एकदम क्लिअर झाला. नंतर त्यांनी विचारलं, तू आतापर्यंत किती लोकांनी हे त्यांच्या शेतात वापरलेलं आहे? मी सांगितलं दहा ते अकरा टक्के लोकांनी हे तंत्रज्ञान सध्या शेतात वापरलेलं आहे. तुम्ही वापरलेलं आहे का, असा प्रश्न त्यांनी मला विचारला. मी उत्तर नाही दिलं, कारण की आम्ही वापरलं नाही, पण आमच्या शेजाऱ्यांनी वापरलं होतं. ते एक म्हणजे C C T V camera वापरला होता, जनावरं कोणत्या भागात जास्त येते हे बघण्यासाठी, पिकांचं पिकांचं चोरांपासून संरक्षण करण्यासाठी.
आणि त्यांनी तो कॅमेरा वापरला होता. आणि परत एका शेतकऱ्यांनी वापरलं होतं ते म्हणजे त्यांची जी मोटर होती ती त्यांच्या मोबाईलवर कनेक्ट होती. केव्हा त्यांना बंद करायची, केव्हा चालू करायची, त्यांना परत परत विहिरीवर जाण्याची गरज नव्हती. आणि नंतर परत विचारलं, तू अजून काय करू शकते? त्यांना खात्री पटली की माझा खरंच त्याचा इंटरेस्ट आहे शेती क्षेत्रात. त्यामुळे माझा इंटरव्ह्यू झाल्यावरही त्यांनी मला थोडा सल्ला दिला, मी काय करू शकते आणखी त्याच्यात त्याच्यात मी आणखी काय करू शकते. तर त्यांनी सांगितले, एक थोडं क्षेत्र घे तुझ्यासाठी, एक चौरस मीटर असो, दोन चौरस मीटर असो, छोटासा. नंतर त्यामध्ये मोजून रोपटे लाव, त्या रोपट्याला पाणी किती लागतं, एक रोपटं किती पाण्याचं शोषण करतं, त्याला सूर्यप्रकाश किती लागतो, त्याच्या वाढीसाठी किती दिवस लागते, त्याला एका रोपट्याला खर्च किती लागतो हे काढ. आणि नंतर मग परत बारा तारखेला बक्षीस वितरणासाठी आल्यावर हे आम्हाला सांग, असं ते मला म्हणाले. हा झाला माझा इंटरव्ह्यू, तिथे संपला. मी बाहेर आले. माझा उत्साह खूप होता, कारण की मला इंटरव्ह्यू चांगला गेला होता. नंतर तिथंच पालक होते, त्यांनीही माझा माझी जी प्रोजेक्ट मी तयार केला होता तो त्यांनी बघितला. प्रत्येक पालकाच्या चेहऱ्यावर समाधान होतं माझा, कारण की माझा मुलगा मुलगी इथपर्यंत आला ही खूप मोठी गोष्ट होती. त्यांना पुढचं बक्षीस कोणतं मिळेल याची अपेक्षा नव्हती. फक्त त्यांना असं वाटत होतं की चांगला गेला आणि आमची मुलं स्टारच आहे. इतक्या इतक्या विद्यार्थ्यातून निवडणं सोपं नव्हतं. सपं प्रत्येकाने आम्हाला दिलासा दिला, काही हो रिझल्ट काही येऊ, तुम्ही चांगलं तुमचं जे बेस्ट तुमच्या ज्यांनी देणं होत होतं तुम्ही ते दिलं आणि आता रिझल्टही चांगलाच आहे. धन्यवाद.